आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला खूप महत्त्व दिले जाते, ज्यात नवरात्री हा अनेकांच्या आवडतीचा सण असतो. अश्विन महिन्यातील नवरात्र भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. या नवरात्रीत आदिशक्तीच्या आराधनेसह गरबा, दांडिया देखील खेळले जातात. परंतु अश्विन नवरात्री व्यतिरिक्त एका वर्षात आणखीन तीन नवरात्री साजरा केला जातात, म्हणजेच वर्षात एकूण चार नवरात्री असतात. त्यातील दोन नवरात्र ही प्रत्यक्ष असतात आणि दोन नवरात्र ह्या गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यामध्ये नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्री मानले जाते आणि यामध्ये प्रत्यक्ष स्वरूपात देवीची आराधना केली जाते आणि गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या गुप्त स्वरूपांची आराधना केली जाते. या दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतातील लोक अनेक उत्सवाने साजरा करत असतात. माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्र म्हटले जाते. या दोन्ही नवरात्रीमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिले जाते. तर यंदा सध्या तीस मार्च रविवार दोन हजार पंचवीस रोजी चैत्र नवरात्र सुरू झालेले आहे आणि सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत हे नवरात्र असणार आहे. चैत्र नवरात्रीच्या दिवशी हिंदू नवीन वर्षाची म्हणजेच गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण देवीच्या नावाने घटाची स्थापना करत असतो. चैत्र नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते आणि दुर्गा देवी ही सुख, समृद्धी, शक्ती आणि धनाची देवी असल्याने आपल्या मनातील सर्व काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होत असतात. चैत्र नवरात्र साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. त्या कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता असं म्हटलं जातं. म्हणूनच या नवरात्री साजऱ्या केल्या जातात. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीत फरक आहे. चैत्र नवरात्री आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्र सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते. शारदीय नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जे देवीचे पहिले रूप आहे. तसेच चैत्र नवरात्रीत शारदीय नवरात्रीप्रमाणे गरबा, दांडिया खेळला जात नाही. ही नवरात्र केवळ आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. यंदा आता सध्या चैत्र नवरात्र चालू आहे आणि प्रत्येक घरामध्ये जरी आपण घट जरी नाही बसवला तरी आपल्या कुलदेवीची आपण उपासना करत असतो आणि नवरात्रीमध्ये कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी भरपूर असे सेवा उपाय आणि करत असतो. त्यासाठीच कुलदेवी आपल्यावरती ज्यावेळेस प्रसन्न होत असते त्यावेळेस आपल्याला ती काही संकेत देत असते. हे संकेत कोणते आहे, त्याचबरोबर हे कोणते जीव आहे, हे चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला दिसले तर समजून जा की तुमच्यावरती तुमच्या कुलदेवीची कृपा झालेली आहे, श्री लक्ष्मी साक्षात घरात आलेली आहे आणि आता तुमच्या नशिबाचा भाग्योदय झालेला आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती की आपल्याला कोणकोणते संकेत दिसतात त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय तुळजाभवानी लिहायला विसरू नका किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यावरती तुमच्या कुलदेवीची भरभरून कृपा होईल, कुटुंबाचं मुलांचं कल्याण होईल. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची कोणती सेवा तुम्ही करावी? या संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये एकदा तरी तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करावं. आपल्या कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर सुवासिनीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी तुम्हाला कन्यापूजन देखील करायचं आहे. हे सर्व तुम्हाला संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये करायचं आहे. देवी लक्ष्मी ज्यावेळेस भक्तांवरती प्रसन्न होते त्यावेळेस त्यांना कसलीच जाणीव भासत नाही. ज्या कामात हात टाकतात त्या कामात त्यांना अपेक्षित यश मिळत असतं, पण काही जणांना मेहनत करूनही यश मिळत नाही. त्याचबरोबर ग्रह ताऱ्यांसोबत देवी लक्ष्मीची कृपा असणंही गरजेचं आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात देवी लक्ष्मीबाबत बरंच काही आपल्याला सांगितलं जातं. जर देवी लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा असेल तर काही आपल्याला रंकाचा राजा व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. पण कधी देवी लक्ष्मी आपल्या घरी सोन पावलाने आले आहे याबाबत आपल्याला कळत नाही. तसेच आपल्याकडून नकळत काही चुका होतात आणि देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्या घरात वास असल्याचे काही संकेत आपल्याला दिसून येत असतात आणि हे संकेत ओळखून वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळतो. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल, समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झालेली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसाचे संकेत असते. जर तुमच्या घरासमोर या कालावधीमध्ये एखाद्या सफेद गाय आली आहे आणि त्या सफेद गायीने जर हंबरडा फोडला तर देवी लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये झालेला आहे याचा संकेत हा आहे. त्यानंतर या त्या दिवशी तुम्हाला गाईला गूळ रोटी भरपूरपणे खायला द्यायचं आहे आणि तिचं स्वागत करायचं आहे. गाई ही साक्षात लक्ष्मी स्वरूप असते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता असतात. त्यामुळे जर गाय आली तर साक्षात देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे. घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्याने भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला त्या कामात यश मिळणार आहे. तुमच्या कामात निश्चितपणे तुम्हाला यश मिळणे हेच त्याचे संकेत आहे. तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला समजून जा की चांगले दिवस येणार आहे. चिमण्यांसाठी तुम्ही पाणी आणि दाण्याची व्यवस्था करा. बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती आणखीन मजबूत होईल याचे हे संकेत असतात. त्याचबरोबर पुढचा संकेत म्हणजे या कालावधीमध्ये तुम्हाला जर सड्यांचा समूह एकत्र दिसत असेल तर देवी लक्ष्मीचे हे शुभ लक्षण आहे. यामुळे घरातील गरिबी दूर झाल्याचे हे चिन्ह असते. त्याचबरोबर पुढचा संकेत म्हणजे रात्रीच्या वेळी तुमच्या घरात काळ्या मुंग्या दिसल्या तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. अशा वेळी मुंग्यांना पळवण्याऐवजी त्यांना साखर आणि पीठ खायला द्यायचे असते. पुढचं म्हणजे संध्याकाळी घरात किंवा आजूबाजूला पक्ष्यांचे घरटे दिसले तर ते देखील एक शुभ लक्षण मानले जाते. म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि तुमचे दिवस उजळणार आहेत. जर तुमच्या स्वप्नात बासुरी, कमळाचे फूल, गुलाब किंवा झाडू यासारख्या गोष्टी दिसायला लागल्या तर ते देवी लक्ष्मीच्या आगमनाचे एक लक्षण असू शकते. अशी स्वप्ने पाहिल्याने व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या आर्थिक समस्यांपासून त्यांना आराम मिळत असतो. त्यानंतर पुढचं लक्षण म्हणजे जे देवी लक्ष्मीचं वाहन आहे ते म्हणजे घुबड. जर घुबड तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठे दिसलं किंवा स्वप्नामध्ये जर तुम्ही घुबड ब बघितलं तर ते देखील एक देवी लक्ष्मीच्या आगमनाचं संकेत असू शकतो. आणि आता तुमचे बदल दिवस बदलणार आहेत तर याचा हा एक शुभ संकेत असू शकतो. त्यानंतर पुढचं म्हणजे जर तुमच्या हाताला खाजव येत असेल, उजव्या हाताला किंवा डाव्या हाताला, तर समजून जायचं की आता तुमच्याकडे धन येणार आहे. आकस्मिक धनाची प्राप्तीही तुम्हाला होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये स्वच्छ पाणी दिसलं तर ते सुद्धा एक देवी लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये येण्याचा संकेत असू शकतो. आपल्या कुलदेवीची ज्यावेळेस आपल्यावरती कृपा होते त्यावेळेस कुलदेवी आपल्याला आपल्या स्वप्नामार्फत ते सांगत असते. जर तुमच्या स्वप्नामध्ये तुमच्या कुलदेवीची फोटो, मूर्ती किंवा तिचं ज्या ठिकाणी स्थान आहे ते स्थान जर तुमच्या स्वप्नामध्ये आले तर समजून जायचं की आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचलेली आहे आणि आता आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या लवकरच पूर्ण होणार आहे. देवीची आपल्यावरती भरभरून कृपा होणार आहे. तर हे सर्व जे संकेत आहेत तर ते आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये जर दिसले तर समजून जा की आता आपले दिवस बदलणार आहे आणि आपल्याकडे आता कशाचीच कमतरता राहणार नाही. त्याचबरोबर आपल्याला सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या करण्याचा प्रयत्न करा आणि बघा कसे आपले दिवस बदलतात. आपल्या घरात किंवा घराच्या बाहेर जर तुम्हाला हे जीव दिसून आले किंवा त्याचबरोबर ह्या ज्या काही तुम्हाला सूचना मी सांगितलेल्या आहेत तर त्या जर तुम्हाला दिसल्या तर नक्कीच समजून जा की लक्ष्मी आता साक्षात आपल्या घरात आलेली आहे आणि आपल्या नशिबाचा आता भाग्योदय झालेला आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.